या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. तिरुमला येथील बालाजी यांच्या पत्नी या पद्मशाली समाजाच्या कन्या. दरवर्षी तिरुपती येथील तिरुचापूर येथील अम्मा पद्मावती यांच्या देवी मंदिरात कार्तिक पौर्णिमेनिमित्त सप्ताहभर पद्मावती ब्रह्मोत्सवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. या ब्रह्मोत्सव कार्यक्रमात देशभरातील पद्मशाली बांधवांना स्वतंत्रपणे देवीला साडी अर्पण करण्यासाठी वेळ दिला जातो. यंदाच्या वर्षी सोलापुरातील पद्मशाली श्री पद्मावती देवी ब्रह्मोत्सव संस्था सोलापूर रजिस्टर संस्थेला शुक्रवारी साडी चोळी अर्पण करण्यासाठी वेळ देण्यात आली. यात सहभाग होण्यासाठी सोलापुरातील तीस पद्मशाली जोडपे आणि पद्मशाली समाज बांधव सोलापूरहून तिरुचापूरकडे मार्गस्थ झाले. रेल्वे स्टेशन भगवान बालाजीचा जयघोष करण्यात आला. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा, आपद बांधवा व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा, अम्मा पद्मावती गोविंदा रेल्वे स्टेशन परिसरात दुमदुमला. सोलापुरातील पद्मशाली समाज बांधवांच्या पद्मावती देवीला एकावन्न हजारांचं महावस्त्र पट्टू साडी अर्पण करण्यात येणार आहे. या साडीचे शनिवारी सायंकाळी सहा वाजता अशोक चौक परिसरातील लोटस सभागृहात सामूहिक महाकुंकुम अर्चना कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बुधवारी रात्री विशाखापट्टणम एक्सप्रेस रेल्वेनं सोलापुरातील भाविक पद्मशाली पद्मावती देवी ब्रह्मोत्सव कार्यक्रमात साडी अर्पण करण्यासाठी गेले. यावेळी समितीचे संस्थापक माजी महापौर जनार्दन कारमपुरी, अध्यक्ष अंबादास भिंगे यांच्या नेतृत्वाखाली तिरुपतीकडे रवाना झालेत. यावेळी सचिव व्यंकटेश पडाल, सहसचिव गोपीकृष्ण वड्डेपल्ली, खजिनदार नागेश सरगम, पुरुषोत्तम पोपत्ती, दामोदर पासकंटी, व्यंकटेश दोंता, डॉक्टर अजय पोन्नम, विश्वंभर मामड्याल, दिगंबर इप्पलपल्ली, श्रीहरी मॅकल, लक्ष्मीनारायण दुस्सा, सौ माधवी अंदे आदी सहभागी झाले. या यात्रेचं नियोजन पुण्य शिवारी सेवाचे सौ स्वाती व रघुनंदन चिटकेन यांनी केलं.
साडी आणि माहेरचं सगळं लेणं आम्ही यंदाच्या वर्षी एकवीस एकवीस नोव्हेंबर रोजी सकाळी किंवा संध्याकाळी पद्मावती देवीच्या चरणी अर्पण करण्यासाठी पंचवीस जोडपं या ठिकाणाहून आम्ही तिरुचानूरला जात आहोत. तिथल्या सगळ्या तिरुपतीच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला परमिशन दिलं, त्याप्रमाणे आम्ही तिथं पुट्टींटी पट्टूचिरा सोलापूरच्या पद्मशाली समाजावतीनं उद्या आम्ही परवा दिवशी आम्ही अर्पण करणार आहोत. जय मार.
एकवीस तारीख रोजी श्री पद्मावती देवीला प- पद्मशाली समाजाची सुकन्या आहे, त्यांच्या प- ब्रह्मोत्सवामध्ये पद्मशाली समाजाला एक दिवसाचा मान आहे. तो मानासाठी आज सोलापूरवरून एक पंचवीस जोडपे आणि पंचवीस साड्या अ, स- पद्मावती देवीला अर्पण करण्यासाठी आम्ही सोलापूरवरून निघालो. टोटल एकूण सत्तर लोक या प्रवासामध्ये आहेत. त्या त्यासाठी दिनांक चौदा रोजी म येथे स एक प्रमुख साडी म्हणजे एकावन्न हजारची साडी आणलेला आहे. तो सोलापूरमध्ये अ, कुंकुम अर्चना करून अ, त्या साडीची सर्व सोलापूरच्या गरीब जनतेला, उदाहरणार्थ कामगार असू द्या, गार्मेंट कामगार, यंत्रमाग कामगार किंवा बिडी कामगार यांना तो साडीचे दर्शन घेऊन तो साडी आता आम्ही तिरुपतीला घेऊन चाललो आहे. तिरुपतीमध्ये एकवीस तारखेला पद्मावती चरणी ते अर्पण करणार आहे. आणि सोलापूरला स पुढच्या वर्षी दरवर्षी आम्ही हे कार्यक्रम करत आहोत. त्या दे देवीच्या आम्ही चरणी प्रार्थना करतो की सोलापूरला पूर्वीसारखे सुखी आणि सर्व समाधान राहू दे आणि सर्व सर्वांना प- हाताला काम मिळू दे, अशी मी आम्ही देवाच्या चरणी प्रार्थना करतोय. जय मार्कंडे.